नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या पुरणापासूनची छान अशी रेसिपी करणार आहोत. बऱ्याचदा जेव्हा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो तेव्हा आपलं पुरण थोडंफार तरी शिल्लक राहतं किंवा आपण शिल्लक ठेवतो दुसऱ्या दिवशी पोळी वगैरे करण्यासाठी. तर तसं पोळी न करता आपण त्याच्यापासून छान असे वडे बनवू शकतो. माझ्याकडे हे एक साचा आहे की ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या आकाराचे साचे आहेत. त्यात हा सर्कलवाला एक आहे आणि डिझाईन आहे. तर आज ह्या साच्याच्या मदतीने मी पुरणाचे छान असे डिझाईनदार वडे बनवणार आहे. तर पुरण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, त्याचबरोबर इथे पीठ मी मळून घेतलेलं आहे. पुरण पुरण तर ऑलरेडी आपलं रेडीच होतं आणि पीठही छान असं रेडी झालेलं आहे. आणि पुरण फ्रीजमधून बाहेर मी काढून ठेवलं होतं आणि ते पूर्ण असं थंड होतं, ते आता नॉर्मल टेम्परेचरमध्ये झालेलं आहे. तर आता आपण या जे पीठ मळून घेतलेलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. जसे की जसे आपण पुऱ्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळ्या करतो किंवा नैवेद्य बनवण्यासाठी, तर तशा साईजमध्ये आपल्याला छान असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर सगळे गोळे एकदमच बनवून घ्या आणि त्याचं जसं आपण पुरी लाटतो तशा शेपमध्ये आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि जे आपलं साचा आहे पूर्ण त्याच्यामध्ये ती पुरी म्हणा किंवा ती चपाती त्याच्यात बसली पाहिजे दोन्ही साईडला, अशा पद्धतीने जसं की मी इथे दाखवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला पुरण जे आहे दोन्ही साईडला ठेवायचं आहे, कारण दोन्ही साईडला दोन्ही साईडचा व्यवस्थित आकार किंवा त्याचा जो शेप आहे त्या आपल्या पोळीवरती किंवा त्या वड्यांवरती दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने छान असं घट्ट दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा ह्याला तेला तेलामध्ये तळून घेऊ तर त्याचे जे कडा आहेत त्या सुटू नयेत किंवा त्यातून पुरण बाहेर येऊ नये अशा पद्धतीने. तर बघू शकता इथे एक वडा जो आहे रेडी झालेला आहे आणि खूप छान असा त्याचा जो शेप आहे किंवा त्या साच्याचा जो आकार आहे तो छान असा वड्यांवरती दिसत आहे, बघू शकता. आणि पुरणही छान असं आपण भरलेलं आहे, त्याच्यामुळे ते असं व्यवस्थित त्याला शेप आलेला आहे. त्याचबरोबर इथे आपले तेलही साईडला मी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण वडे तळून घेऊयात. तेल आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचे आणि नंतर स्लो करून गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरती छान असे वडे तळायचे आहेत, कारण ते पटकन करपू शकतात. कारण जसे की पुऱ्यांना किती वेळ लागतो तेवढाच वेळ इथे आपल्याला वड्यांसाठी लागणार आहेत, कारण ते चपाती आपण लाटल्यामुळे ती अशी पातळ होणार आहे, तर तिला भाजायला किंवा तळायला जास्त वेळ लागणार नाही. बघू शकता छान असे वडे इथे फुलत आहेत. तर लहान मुलंही खूप आवडीने खातात, आपण असं काही वेगळा प्रकार केला तर त्यांनाही छान वाटतं. तर तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. बघू शकता खूप छान अशी ते वडे आपले असे फुगलेले आहेत.
तर अशाच प्र पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते आपण बनवून घेऊयात. आणि याला तुम्ही असंच खाऊ शकता, खूप छान लागतात, किंवा तुम्ही दुधामध्ये मिक्स करून खाऊ शकता किंवा ह्या वड्यांना छान असं तुम्ही मधून कट करून त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करून खाऊ शकता. तर बघू शकता इथे आपले वडे रेडी झालेले आहेत, खूप छान असे फुगलेले आहेत. तर त्यातला एक वडा जो आहे मी तुम्हाला कट करून दाखवते. बघू शकता खूप छान फुगलेले आहेत. आणि अशा पद्धतीने वडा कट करून तुम्ही त्याच्यावरती मस्त गरमागरम तूप घालून ते खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you guys.